दरम्यान बातमी आहे आता मराठवाड्यातून. मराठवाड्यात अवकाळीचा हाहाकार उडालेला आहे. त्याचबरोबर वीज कोसळून सहा जणांचा मृत्यू झाला आहे. चौदा जनावरही दगावली आहेत. पिकांसह फळबागांना गारपिटीचा फटका बसलेला आहे. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी बरसलेली आहे. अवकाळीच्या मुळे आता पाहायला गेलं तर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. मराठवाड्यात सुद्धा हीच परिस्थिती आहे. मराठवाड्यात अवकाळीचा हाहाकार, वीज कोसळून सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. चौदा जनावरं सुद्धा दगावली आहेत. पिकांसह फळबागांना गारपिटीचा फटका बसलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मराठवाड्यात अवकाळीचा हाहाकार तर वीज कोसळून सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं तर मागील सहा दिवसापासून जे आहे ते मराठवाड्यामध्ये सतत अवकाळीची हजेरी लावताना पाहायला मिळत आहे. अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस जो आहे तो हजेरी लावत आहे वादळी वाऱ्यासह. त्यामुळे अनेक भागांमध्ये वीज कोसळून मराठवाड्यातील तब्बल सहा जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना जी आहे ती मागील पाच दिवसापासून आतापर्यंत घडलेली आहे. तर तब्बल चौदा जनावरं देखील यामध्ये दगावले आहेत. तर मराठवाड्यामध्ये तब्बल एक हजार हेक्टरपेक्षा अधिक फळबागाचं जे आहे ते आता या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं गेलं तर सध्या आंबा पीक जो आहे तो देखील बहरलेला आहे. त्याचबरोबर पीक असेल किंवा काढणीला आलेली बाजरी असेल या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते आता शेतकऱ्याचं झालेलं आहे. अवकाळीनं अचानकपणे हजेरी लावल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान आहे.
जी
त्याचबरोबर शेकडो घरांवरील पत्रे जे आहे ते आतापर्यंत उडून गेलेले, याच्या महसूल विभागाकडून याचे पंचनामे देखील करण्यात आलेले. मात्र आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन महसूल विभागाने आंबा पीक असेल, बाजरी असेल, कांदा बीज असेल याचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होत आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.